आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या संपर्क डायरीचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते थाटात उद्घाटन. डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे पत्रकारांचा संपर्क डायरीचे उद्घाटन रविवारी दिनांक सव्वीस रोजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते नियोजन भवन येथे करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनचे अध्यक्ष विजयकुमार बाबर यांची प्रमुख उपस्थिती होती. डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशनच्या वतीने सोलापूरचे नूतन पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार अध्यक्ष विजयकुमार बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्रीकांत शिंदे, वैभव गंगणे, विक्रांत कालेकर, आप्पा बनसोडे, इब्राहिम मुज मुजेवार, तौफिक शेख, अकीब मटकी, हुजेब इनामदार, चंदन बोल्लू, फयाज शेख, महेश हनमे, धनंजय शिंदे, रवी ढोबळे आदी डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.